महेश्वर यात्रा उत्सवामध्ये महेश्वर फेस्टिवल आणि मानाची कुस्ती अशा सामन्यांच्या माध्यमातून महेश्वर फेस्टिवल सांगता समारोप कुस्त्यांच्या हंगामानं झाला असून यामध्ये विविध जिल्ह्यातील आलेल्या मल्लांमध्ये पहिलवान विवेक थोरात हे महेश्वर केसरीचा मानकरी ठरला असल्याची माहिती यात्रा उत्सव कमिटीनं दिली आहे. कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील सर्वात मोठी आणि उल्लेखनीय समजली जाणारी महेश्वर यात्रोत्सवामध्ये कुस्ती हंगामा दिनांक दोन एप्रिल रोजी संपन्न झाल्या. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सर्वात मोठी आणि उल्लेखनीय असलेले आणि नवसाला पावन होणारे श्री क्षेत्र महेश्वर यात्रा उत्सव समिती व महेश्वर फेस्टिवल यांच्या पुढाकारातून होत असलेल्या महेश्वर केसरी कुस्ती स्पर्धेसाठी खास भव्य असं मैदान तयार करण्यात आलं असून महेश्वर केसरी विवेक थोरात कोळपेवाडी तर सचिन एलगर मनमाड यांच्यात फायनल झाली असून विवेक थोरात यांनी महेश्वर केसरी मानकरी झाले. तसेच मेजर दत्तात्रय ठोंबरे कोळपेवाडी तर ओम पुंड येवला यांच्यात कुस्ती सामना रंगला असून यामध्ये मेजर ठोंबरे यांनी मानाची कुस्ती मानकरी झाले असून यामध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या पैलवानांमध्ये अमर शिंदे, मयूर जानोसे, अतुल मायकल, दत्तात्रय कोळपे, अरुण गायकवाड, दशरथ पैलवान, कुणाल बर्डी, कौस्तुभ, अथर्व तांबट, विवेक मायकल, अक्षय डांगे अशा मल्लांनी बाजी मारली असून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं आहे. यावेळी प्रेक्षकांसाठी पाहुण्यांसाठी खास व्यवस्था करण्यात आली होती. कोळपेवाडी कुस्तीमय वातावरणामध्ये नाहून निघाली आहे. नामांकित पैलवान आणि कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यानं अतिशय चांगल्या आणि प्रेक्षणीय कुस्त्या कोळपेवाडीकरांना पाहावयास मिळाल्या. यामध्ये मोठ्या कष्टानं शरीर कमावलेले हे पैलवान आणि त्यांची कुस्तीतील कसब पाहण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये कुस्ती शौकीन आले होते. आपापल्या पैलवानांना प्रोत्साहनही देत आहेत. यावेळी पोलीस प्रशासनानं सुरक्षा व्यवस्था चोख ठेवली होती. महेश्वर केसरी विवेक थोरात यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत आहे.